ही कडी भजी बघू शकता, खूप मस्त लागतात, खूप छान कॉम्बिनेशन आहे आणि एकदम सोप्या पद् म्हणजे पटकन होतात आणि खूपच सोपी रेसिपी आहे. आमच्या इकडे ना कढी भजी खूप फेमस आहेत, तुम्ही पण नक्की करून बघा. रेसिपी तर खूपच सोपी आहे. इथं मी अडीच वाटी बेसन घेतलं आहे. बेसन कधी पण चाळूनच घ्यायचं आहे, कारण बेसनामध्ये बरेचदा अशा घोटाळ्या होतात ना, तर बेसन मग चाळून चाळूनच घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये मी थोडंसं सोडा टाकला आहे, खूपच कमी सोडा टाकला आहे, कारण जास्त सोडा नका टाकू. जास्त सोड्याचं प्रमाण झालं ना तर बरेचदा ना भजे ना खूप तेलकट होतात, मग त्याच्यामुळे चिमटीभरच सोडा टाकायचा आहे आणि थोडं थोडं पाणी टाकून हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे बघू शकता, आपल्याला असंच बॅटर पाहिजे आहे, जास्त घट्ट किंवा जास्त पातळ नको आहे. आता हे दहा मिनिटासाठी आपण हे बॅटर असंच ठेवून देणार आहोत, झाकून ठेवून द्यायचं आहे. तर आता आपण मी इथे मीडियम साईजचे दोन कांदे घेतले आहेत. या कांदे आपल्याला छान कापून घ्यायचे आहेत. हे हे बघू शकता, दहा मिनिटं झालेले आहेत. आता बॅटरमध्ये आपण हे कांदे, कोथिंबीर आणि हिरवी मिरची टाकणार आहोत. हिरव्या मिरच्याच टाकायच्या, म्हणजे भजी खूप मस्त लागतात, किंवा तुम्ही लाल चटणी सुद्धा टाकू शकता, पण हिरव्या मिरच्याचे खूप मस्त लागतात. आणि कांदे आपल्याला स्लाइसमध्ये कापायचे नाहीत, असेच बारीक बारीक कापायचे आहेत. आता हिरवी मिरची, कोथिंबीर ह्याच्यात टाकून घ्यायची आहे आणि कांदे पण टाकून घ्यायचे आहेत आणि सगळं व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये थोडासा मी ओवा पण घेतला आहे. ओवा हातावर चोळून घ्यायचा, म्हणजे वास खूप छान येतो. आणि ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ पण टाकलं आहे. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आहे. बघू शकता, हे बॅटर आपल्याला असंच पाहिजे आहे. आता हे पुन्हा पाच मिनिटासाठी आपण हे बॅटर ठेवून देणार आहोत आणि छान मिक्स करून घेतलं आहे. बघू शकता, कलर पण खूप मस्त आला आहे. मी याच्यात हळद नाही टाकली, तुम्हाला जर टाकायची असलं तर तुम्ही टाकू शकता. आता मी इथे हिरवी मिरची, कोथिंबीर आणि लसूण घेतला आहे. तर आपल्याला कढी करायची आहे. आमच्या इकडे आता हे बघू शकता, आपले ठेचा झालेला आहे तयार, हिरवी मिरची आणि कोथिंबीर आणि लसूण. तर ह्याच्यामध्येच मी थोडंसं दही टाकणार आहे आणि दही पण मिक्सरमधून बारीक करून घे म्हणजे मिक्स करून घेणार आहे. थोडंसं बेसन पण टाकायचं आहे. याच्यामध्ये दीड चमचा बेसन टाकला आहे आणि एकदा मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. हे बघू शकता, मिक्सरला फिरून घेतलं आहे. तिथे मी कढई ठेवली आहे, याच्यामध्ये एकच चमचा तेल टाकला आहे. याच्यामध्ये थोडंसं आपल्याला जिरं आणि ओवा टाकायचा आहे आणि त्याच्यामध्ये हिरवी मिरची, कोथिंबीर, लसूण हे सुद्धा टाकायचं आहे आणि थोडासा कढीपत्ता टाकला आहे आणि सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आहे. तर आमच्या इकडे खूप फेमस आहेत कढी आणि भजी, तुम्ही पण नक्की ट्राय करा. आमच्या इकडे बरेचदा ना भजी ना हिरव्या चटणीसोबत किंवा टोमॅटो केचपसोबत नाही खात, तर आमच्या इकडे कढीसोबतच खाल्ले जातात. खरंच पावसाळ्यात खाण्यासाठी खूप छान कॉम्बिनेशन आहे, तुम्ही पण नक्की ट्राय करा. आता हे बघू शकता, सगळं मिक्स करून झालेलं आहे. त्याच्यामध्येच आपलं दही आणि बेसन आपण मिक्स केलं होतं हे सुद्धा टाकून घ्यायचं आहे आणि थोडंसं पाणी पण टाकायचं आहे. एक वाटी पाणी टाकले आहे मी. आता हे सगळं व्यवस्थित पुन्हा एकदा छान मिक्स करायचं आहे. माझ्या रेसिपीज खूप सोप्या असतात, तुम्ही नक्की ट्राय करा. आता ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं आहे आणि थोडीशी हळद पण टाकायची आहे.
आणि पुन्हा एकदा छान मिक्स करायचं आहे. आणि याला एक छान एक उकळी येऊ द्यायची आहे. बघू शकता उकळी पण मस्त आलेली आहे आणि कढी बघू शकता खूप मस्त झालेली आहे, थोडी पण फाटली वगैरे नाहीये. अशीच कढी पाहिजे आहे आपल्याला. आता कढी तयार आहे, आता आपण भजे तळायला घेऊया. इथे मी तेल ठेवलं आहे, तेल तेल गरम करून घेतलं आहे. जास्त पण कडकडीत गरम नाही करायचं, नॉर्मली गरम केलं आहे तेल. आता ह्याच्यामध्ये आपण थोडे थोडे करून भजे तळू टाकायचे आहेत. बघू शकता मस्त लागतात खायला, खरंच तुम्ही एकदा ट्राय करा. आता याला हलवायचं नाही, म्हणजे काही मिक्स करायचं नाही, थोडा वेळ असे फ्राय होऊ द्यायचे एक साईड. थोडासा कलर आला ना मग सगळे भजे आपल्याला मिक्स करायचे आहेत, म्हणजे वरची साईड पण तळून घ्यायची आहे. आता बघा थोडासा कलर आलेला आहे आणि मगच व्यवस्थित मिक्स करायचं आहे, म्हणजे भजी छान कुरकुरीत होतात. गॅस थोडासा म्हणजे कमी जास्त कमी जास्त करत राहायचा, एकदम फुल गॅसवर किंवा कमी गॅसवर तळवायचे नाही भजे. बघू शकता खूप मस्त कुरकुरीत झालेले आहेत. आता हे सगळे भजे आपण एका प्लेटीत काढून घेणार आहोत. खूप असे म्हणजे थोडे पण ऑइली झालेले झालेले नाहीयेत, बघू शकता तुम्ही. कधी कधी भजे खूपच तेलकट होतात, म्हणून कधी पण खायचा सोडा खूपच कमी वापरायचा, म्हणजे तेलकट नाही होणार. तर आपली कांदा भजी तयार आहेत, बघू शकता. आणि कढी रेसिपी खूप मस्त आहे, तुम्ही नक्की ट्राय करा.